धनंजय मुंडेंना लवकरच मंत्रिमंडळामध्ये स्थान देणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभाग कुठेही आढळलेला नाही आणि त्यामुळे पुन्हा संधी दिली जाणार आहे आणि याबाबतचे संकेत जनतेमध्ये जाण्यासाठी हा निर्णय घेतला जाणार आहे अशी माहिती समोर येते. तर OBC मतदारांची नाराजी देखील टाळण्याचे प्रयत्न या निमित्तानं केले जातील. रामराजे शिंदे या संदर्भातली माहिती देतात. रामराजे, पुन्हा एकदा धनंजय मुंडेंची एंट्री होऊ शकते, कारण काय नेमकं की आधी एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोप झाले आणि आता पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता?
यासाठी खरं तर OBC मतदारांना कुठेतरी डॅमेज करू नये आणि OBC मतदार आपल्यापासून जाऊ नये याचा विचार NCP करते, राष्ट्रवादी काँग्रेस करते, अजित पवार पण हे विचार करत आहेत. आणि त्याचबरोबर सहयोगी पक्ष मग ते भाजप असू द्या किंवा भाजपकडून सुद्धा ग्रीन सिग्नल आहे. भाजपचे जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याकडून पण Dhananjay Munde यांना जास्त काळ मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवणं हे योग्य नसल्याचं सुद्धा एक मेसेज जो गेलेला आहे तो आपल्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे की भाजपला सुद्धा हरकत नाही त्यांना एंट्री केल्यानंतर. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की संघाचं सुद्धा हेच म्हणणं आहे की जो OBCचा जो वोट बँक आहे तर तो कुठेतरी डॅमेज होतोय आणि त्यासाठी Dhananjay Munde यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये आणण्याची आवश्यकता आहे येत्या कालावधीमध्ये. कारण Dhananjay Munde यांच्या पाठीशी एक मोठा समाज आहे, त्याचबरोबर मोठे नेते आहेत मराठवाड्यामधले आणि येत्या कालावधीमध्ये त्यांना लवकरच मंत्रिमंडळामध्ये आणलं जाऊ शकतं. परंतु हा मंत्रिमंडळाचा फेरबदल किंवा विस्तार कधी होणार आहे हे पाहावं लागणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर होतोय का नंतर होतोय हाच मुद्दा आहे. परंतु मुंडे यांची एंट्री हे कारण जे प्रकरण होतं संतोष देशमुख त्याच्यामध्ये Dhananjay Munde यांचा थेट कोणताही रोल नव्हता, भूमिका नव्हती, हे स्पष्ट असल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे एका बड्या नेत्यांनी, आपल्याला सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. आणि त्यामुळेच जर Dhananjay Munde यांचा जर संतोष देशमुख प्रकरणामध्ये रोल नसेल तर त्यांना राजीनाम्याची शिक्षा देणं हे योग्य नसल्याचं पण सांगण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच लवकरात लवकर त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळण्याची शक्यता आहे.
निश्चित रामराजे, कालच अजित पवार यांचा बीडमध्ये दौरा झाला आणि त्यानंतर ही बातमी महत्त्वाची आहे. धन्यवाद संपूर्ण माहिती करता.